तर आज आहे रविवार आणि श्रीषा
आणि आज मी जाणार आहे स्कूलला.
श्रीषा रविवारची पण मला घरात बसून देत नाही. सुट्टी सुट्टीला पण तिची शाळा असते. ज्या दिवशी सुट्टी असत्या त्या दिवशी त्या मॅडमची शाळा असतेच, कारण ते गॅदरिंग जवळ आले श्रीषाचं. किती तारखेला आहे गं?
अं, तीन तीन ते पाच तारखेला.
तीन ते पाच तारीख, म्हणजे दोन दिवस गॅदरिंग आहे.
तीन दिवस.
तीन दिवस मोठं गॅदरिंग असतं श्रीषाच्या स्कूलमध्ये. आणि आपल्याला त्याचा बाबऱ्या बरोबर बा हे थांबा मोबाईल व्यवस्थित जरा.
हा.
हा, आता आम्ही लागलेला आहे हायवेला. श्रीषाचं स्कूल आमच्या गावापासून एक सतरा सतरा ते अठरा किलोमीटर आहे. मग आता आम्हाला त्यात होतं सकाळी फेर बाबऱ्याला आणि बाजीला. मग आता बायाला म्हणलं थांब अर्धा तास, श्रीषाला सोडून आलो. तर थांबली आता. तर इथनं आता श्रीषाला सोडल्यानंतर बाबऱ्याचा फेरा शेअर करतो तुमच्याबरोबर. बाकीच्या आणि काम आहेत आता दोन तीन दिवस भरपूर काम आहेत. कारण तो उद्या जेवण आहे आमचं पारायचं, त्याला माल आणायचा अजून साहित्य. चला ते आता जाऊन साहित्य घेऊन यायचं आहे. आधी या मॅडमशी सोडून येतो
परत आपण शेअर करूया.
परत.
शेअर करूया.
तुझं आज काय काय आहे स्कूलमध्ये?
आज पाण्याची बॉटल पडली.
कुठली बॉटल आता तुझी?
चला चला म्हटलं तर माझी बॉटल फुटली.
हे बघा श्रीषाची करामत.
आता मग
काय अगं श्रीषा श्रीषा कशी काय पडली ग?
आता
आता घेतली पाहिजे बिसलरी. चला हेड बघ.
तर आता आपण पोहोचलेलो आहे आपल्या स्कूल जवळ.
होय, तर श्रीषाचं स्कूल आलेलं आहे जवळ. इथून एक वाट आहे आणि इथून एक वाट आहे. श्रीषाचं गॅदरिंग जवळ आल्यामुळं प्रॅक्टिस फुल चालू आहे. श्रीषा किती दिवस आधी गॅदरिंग चालू असते ग? एक महिना नाही, एका दीड महिन्या आधी. त्यांचं दीड महिन्या आधीच प्रॅक्टिस चालू असते श्रीषाचं, म्हणजे मुलांचं सगळ्या स्कूलची. तर ही आली आहे श्रीषाचं स्कूल आणि गॅदरिंगची पण तयारी चालली आहे. ती बघा कसं केलं त्यांनी गेट वगैरे. Welcome.
Welcome.
चला बघूया कोण आले का.
आले तर आलेत.
हा आले, दोन दिवसांना झाले.
होय. ह्या काय गाड्या आहेत?
हा
गाड्या आहेत की.
चल बघूया.
आधी सांग.
तरी तयारी चालली श्रीषाच्या स्कूलची गॅदरिंगची. तर मी म्हणत होतो जातो, तर श्रीषा म्हणते या पप्पा चला. का ग वाटते? छान डान्स कर. हा कुठनं कुठनं जाणार का इकडं? इकडे जाणार का इकडं? नमस्कार श्रीषा, तुम्हाला झाले ना गाडीला? हां नाही ना, मग काशीगावला आमच्याबरोबर. तुझं कशात भाग आहे? तर श्रीषाला सोडली स्कूलमध्ये, म्हणजे तिच्या वर्गात. आणि मग गणपतीची मूर्ती. चला आपल्याला गडबड आहे.
काय?
तरी बघा केवढा आहे, आमच्या गावातलाच आहे लक्ष.
हाय की.
हे आपला बाजी. भरपूर जण आलेत फेऱ्याला. घोडा पण आणलाय तिकडं आणि बैल आहेत. आणि यो बाबऱ्या, बाबऱ्या आणि हे आपले रायबा शेठ त्यासने आकडले, कारण की मारा लागलेत म्हणून जरा आकडले ह्यासनी. राग बघा, राग बघा, डोळं बघा. पळायचं आहे नाही पळायचं, दमलायचा तुम्ही. चला हॅलो. हा
चावल्या ए की बैल घ्या साहेब, बैल सोड.
तर आपण बाबऱ्याला त्याचा दोन फेर, उजवीन डावी. अजून बाबऱ्याचं स्पीड कुठं कळालेला नाही, उजवीला का डावीला. आता बाजी बरोबर द्यायचा आहे डावी नाही, हा बाजी डावी झाला आहे ना, उजवी उजवीन द्यायचा आहे. चला बघूया आता.
त्या साईडला सरा, त्या गाडी सुट, त्या साईडला सरा. मग कॅमेऱ्याच्या मध्ये येऊ नका साईडला.
तर काय ध्यानी म्हणी नाही, अचानक हो ही वारडा लागल्या, बाळ झालं बाळ झालं. कुठं आवाज आला तुला?
माझं काय माहिती काय मोठा झालं एक बाळ.
झाले
होय अहो सेम ह्याच्यागत झालंय, भावागत.
होय की ग, एकच झालं काय?
एकच आहे आता, दोन नाही अजून होणार आहे तिला पोटात आहे.
दोन म्हणत होती ती होणार. आ, थांबा थांबा, असं का दिसायला लागले?
जावा किती कडे ही तारामुळे दिसते हो, कॅमेरा कॅप्चर करत नाही. भैया त्या बोकडाला बांधताय काय?
चला
चला बांधू.
हा जाते त्याच्या नाही ना मिंकी असते तर मिंकीने काय केलं असतं?
का. आणि हे बघा रायबाच्या निवांत बसल्या, विश्रांतीची वेळ आहे.
पाव
कार्यक्रम
मेंक्या मेंक्या आता हिला शंभर टक्के चावली असते.
आहे आता ही बाय दूध पडेल.
होय चिक पाचतोस का का डोक्या पडलास?
हो आता ना दूध तयार झाली.
हा होय, तर ह्या ह्यांच्याच नको.
ही जरा मोठी झालीत ना, मैदान खायला लागलीत की मग.
तर हे बघा काय आहे, पाटा का वकाड आहे?
काय नाही बघितलं पाहिजे.
बघा, ह्यांचं एक वैशिष्ट्य असतंय, जन्माला आलेले उभा पण राहते,
होय, दूध पण प्यायला जाते.
प्यायला जाते ती, तेच की.
मग इथं घेतोस का कोब्या?
असली की मागते.
असू दे.
माती तर चांगला नाही.
मागते चांगली.
तर ही बघा, अजून कळालं ना आपल्याला पाट्या बोकड आहे. फॅमिली मेंबर अजून एक वाढलेला आहे
सर. <laughs>
आणि ह्याच्याकडे तर दिसायला लागला आहे.
होय
होय तर सेम आहे का?
होय होय.
पाय सेम आहे तो का?
चला तर
पुढचं पाय पांढरं, मागचं पाय काळं. त्यांची आई पण तशीच आहे ना दोघांची.
ही पण गाव आहे.
हाय.
बर, होय गाबाय गाबाय.
होय, किती आहे.
ती भाऊजींना मॅनेजमेंट माहित आहे, भाऊजींची आवड
होय होय.
अजून एक होणार आहे पिल्लू.
होणार आहे हो.
होणार होणार.
झालं बाय सुखरूप.
काय आहे? बोकाड आहे, बोकाड आहे.
काय बघ की बोकाड आहे बोकाड.
हम्म.
तर <laughs> मुलगा झाला.
पहिला मुलगा झालेला आहे. आता आपण यांची पण नावं ठेवायची बरं का. ह्यांची काय ठेवली नाही ती तिरकुट, आता चौकट झाल्या.
होय.
आता याचं नाव ठेवायचं.
हो.
बरं चला, मोबाईल पण
आमच्या शिरडीला लय लाडकं झाले.
शिर्डी.
हो, बोकाड झालाय.
हा,
लय मोठा आहे त्याच्या आईचा टिबल झाला.
जन्मलाय जन्मलाय कधी
होय, असलं पाय एक तेच झाला होता तेव्हा.
ए
कधी झाले?
आता अजून महिना नाही झालेला.
हा हा.
म्हणजे कान एवढं लांब आहे आता.
मग ती कशी गोर बिटल.
बीटल बीटल मध्ये
हा,
डोळा आहे, लेकर नाही लाडू ना करू. तुला बांधू का?
म्हणून म्हणलं बांधा तुम्हाला, त्याचं लक्षण घाण दिसलं.
ते कुठं आहे?
शिर्डी. <laughs> अहो बांधल्यावर बसला अक्षरशः. आणि भैया असं वाटलं मारल, पण नाही मारून दिलं. अवघड केस आहे.
ठीक आहे भैया, वैरण टाकते गावात म्हणजे कसलं
हम्म. अंकर काय?
भैया त्यानं सोडलं, एका शिंगातनं बाहेर काढलं का नाही?
कुणी? नाही नाही, शेंगामध्ये दोन्ही.
तर एक बाळ झालेला आहे.
गावात नाही ठेवलाय का?
आवाज होईल का
आईला कुठं
ते रात्रीच कृपा कुठं आहे?
आईला आता सण कुठं लागलाय?
अहो चौथ्या का काय? नाही नाही, लाड करते. कशी चाटत्या. <laughs>
रात्री नानाला घेतले, नाना मग तिकडे ठेवला असणार.
काय घ्यायची?
ते झालं ती चालू.
तीन नंबर द्या.
बोकाडात तर कसं बसलो, कॉमेडीच आहे.
चला
अंगावर येतंय शिर्डी बांधताना, बांधायला लागल्यावर खाली बसते गुडघ्यावर. म्हणजे ह्याच नाही आपण कधीच बांधत नाही ना.
बरं चला, कोल्हापुरात गेलो तर ते पाच तुला जमलं तर हा डीजे कॅमेरा ह्याला ना, कॅमेरा मेमरी कार्ड तिथं गाणं लावायला लागेल.
हम्म
ही सवय लागली पाहिजे रायबाला ती स्पीकरची.
आला
होय बाबा, हे असं आहे सत्य.
आता काही नाही. मगाशी ते मुंबईचे दादा आलेले आहेत, तर त्यांचा व्हिडिओ करत होती मी आणि रायबा एकदम ह्यांच्या अंगावर आल्यावर मला पण कळालं नाही, मी व्हिडिओ चालू केला नव्हता. ती दादा म्हणतील एवढा उशीर व्हिडिओ केला आणि ती टाकलंच नाही, तर असा विषय झाला. व्हिडिओ चालू नव्हता नव्हता चेक केलं नंतर
तो व्हिडिओ चालू होतोय मग मग झालेलं कॅमेरा.
भिली हो मी. म्हणलं त्याने तुम्हाला मारलं तर मी तर काय करू? कसा करायला लागला तर वेळेस पळून जायच्या बेतात होता, त्याला पळायचं होतं. शिंग धरू नका, राहू दे राहू दे. लय लाड केला त्यानं तुमचा, चाटलाय की तुम्हाला.
तर इकडे माया चालू आहे, माया. चला जाऊया. मसाज करायला लागलाय सगळे.
काय?
रायबानं मसाज केली तर तुमची येईल अंगावर हो.
नाही. तुला देतोय मला.
लय.
चला.
चल.
बापरे.
मी नाही येऊ शकत.
माझ्या शंभर वेळा म्हणलं चल चल चल.
वैरण खायला लागलो काय करत नाही की हो.
अरे बस.
चला बास, फॅमिली मेंबर सगळे झाले की उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करतो हं.
म्हणजे?
उद्याच्या व्हिडिओमध्ये हो ही शेळीची सगळी पिलं.
हा हा, किती किती काय.
अजून एक तर होईल, आत्ता तर एक झाले.
भैया गेला आता तण आणायला.
हा, तिच्या पोटाला पोटभर घालायला.
आणि आपले बाजीराव कसे दिसतात बघ.
कालच अं, मैदानात गेलता आणि गुलाल मिळालाय त्याला, कारण गुलाल पाठीवर दिसतो, असं वाटतंय की मैदान जिंकून आले. निकॅप काढायचं राहिले ना?
त्यावर दिसते चिकन.
निकॅप काढा की.
काढते. बघ.
दुसरं बाळ झालं होते तर. चला जाऊयात.
नाही.